ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मौजे मसले चौधरी, तालुका मोहोळ येथे मसले चौधरी ते कळमण रस्ता रुपये पाच कोटी व जलजीवन मिशन अंतर्गत रुपये दोन कोटीसह अन्य विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा माजी आमदार राजन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार यशवंत तात्या माने यांच्या शुभहस्ते नुकताच संपन्न झाला. यावेळी प्रकाश चौरे, सज्जन पाटील, जगन्नाथ कोलाळ, चंद्रहार चव्हाण, हनुमंत पोटरे बाप्पा, यमडी ओमप्रकाश जोगदे, बाळासाहेब पाटील, बबन दगडे, नागेश साठे, रत्नमाला पोतदार, ज्योत्स्ना पाटील, शुभांगी लंबे, कामिनी चोरमले, यशोदा कांबळे, ज्योती जगताप, अक्षय खताळ, बालाजी साठे, रमेश चव्हाण, रामराजे कदम, गोविंद पाटील, विजयकुमार पोतदार, सरपंच दीपक चव्हाण, उपसरपंच रमेश शिरसट, चेअरमन विजयकुमार शिरसटसह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, पत्रकार बंधू व अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर बोलताना माजी आमदार राजन पाटील यांनी अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या मंजुरीसह विविध प्रश्नांवर विरोधकांकडून करण्यात आलेल्या आरोपांचा खरपूस समाचार घेतला असून पहा काय म्हणालेत माजी आमदार राजन पाटील.
खऱ्या अर्थानं काही दिवसांवरती विधानसभेची निवडणूक येऊन ठेपली आहे. तुम्ही दिलेला उमेदवार अतिशय तगडा उमेदवार आहे, तर या तगड्या उमेदवाराच्या समोर विरोधकांचं आव्हान कशा पद्धतीने वाटतंय?
नाही, विरोधकांचा आव्हान हे पेलेतल्या वादळासारखं आहे, त्यामुळे ते आव्हानच आम्ही म्हणणार नाही. कारण गेल्या पाच वर्षात पाच वर्षापूर्वी आमच्या तालुक्यामधल्या आमदारांनी म्हणावा तसं काम केलं नसताना सुद्धा या तालुक्याने विचारावर मतदान करायचं म्हणून करता यशवंत तात्या मान्यासारख्या नवख्या उमेदवाराला बावीस हजार मतांनी निवडून दिलं होतं. आज जर तुम्ही बघितलं तर गेल्या पाच वर्षामध्ये यशवंत तात्यांनी या तालुक्यामध्ये जवळपास तीन हजार कोटी रुपयाची कामं ही मंजूर करून आणलेली आहेत. आणि याचं जर मूल्य याचं जर आपण मूल्यांकन केलं तर यावेळेला आमचा उमेदवार हा चव्वेचाळीस हजार मतापेक्षा कमी लीडने येणार नाही आहे, अशा प्रकारचं वातावरण या तालुक्यामध्ये आहे.
ज्या मतदारसंघामध्ये आज विकास कामं झाले त्या मतदारसंघातल्या ज्या नरखेड जिल्हा परिषद मतदारसंघात आहे त्या मतदारसंघातल्या अ, नेतृत्वानं सातत्यानं तुमच्यावरती आरोप केले, तात्यांवरती आरोप केले, त्यांना काय संदेश द्याल आज?
या तालुक्यानं कधीही अशा प्रकारे भाषणबाजीला किंमत दिलेली नाही आहे. हा तालुका हा विकासाला मदत करणारा तालुका, या तालुक्यातील मतदार हा विकासात्मक अशा प्रकारचं नेतृत्व स्वीकारत असतो आणि म्हणून करता अशा टीका टिप्पणीला आम्ही फारशी किंमत अजिबात देत नाही. या नरखेड मतदारसंघातून गेल्या वेळेला साधारणपणे सात एक हजाराचा लीड मिळाला असेल, यावेळेला तो चौदा हजाराचा लीड मिळाल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे सातत्यानं आता खरं तर जो उमेदवार आहेत त्यांना या येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकास काम खूप झालेत, मात्र अनगरचं अप्पर तहसील कार्यालय हा सातत्यानं मोहोळ तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये चर्चा विषय ठरतोय.
हा
तो विषय येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने गाजेल?
अहो तो विषयच होत नसतो. हा तालुका विषय कशाचा होतो? विषय जिथं लोकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत एखादा प्रश्न असेल तर त्याचा विषय होऊ शकत असतो. ही लोकांच्या सर्वांगीण विकासाचा, सर्वांगीण अडचणी सोडण्यासाठी जर एखादं काही प्रपोजल, एखादं ऑफिस नवं होत असेल तर त्याचं लोक स्वागत करत असतात. हे यांच्याकडे कुठला इश्यू नाही आहे. यशवंत तात्या माने यांनी तीस हजार तीन हजार कोटीची कामं घेतली, आणली, त्याच्यामध्ये कुठलाही गैरव्यवहार केलेला नाही आहे. गेल्या चार वर्षामध्ये, साडेचार वर्षामध्ये या तालुक्यामध्ये त्याने असेल किंवा आमची जी पार्टी आहे या पार्टीनं कधीही कुणाच्या दोन रुपयाच्या मिंद्यात असणाऱ्या आम्ही माणसं नाही आहे. कधी आम्ही खोटं बोलणारी माणसं आहेत. इश्यू कुठला नाही म्हणून करता इश्यू करायचा म्हणून करता इश्यू केला होता, हा इश्यू होत नसतो या तालुक्यात.
ज्या ज्या निमित्तानं अनगरच्या अप्पर तहसील कार्यालयाच्या निमित्तानं मोहोळ तालुक्यात जी संघर्ष समिती स्थापन झाली आहे ती समिती पुढे एक राहील असं कायम?
कसली संघर्ष समिती काय धरताय तुम्ही? हे आमचे पारंपरिक विरोधक आहेत. हा, ह्यांचं काय आहे? ह्यांचं काही सुद्धा नाही आहे. ही छत्र्या असतात ना पावसाळ्यातल्या, तसल्या पावसाळ्याच्या छत्र्यासारखे आहेत. हे नेमकी निवडणुकीच्या पुढं आमच्या बाळासाहेबांनी आता भाषण केलं होतं की नेमकं इलेक्शनच्या पुढं हे लोक वारुळातून कसं मुंग्या बाहेर येतात तसे येतात आणि इलेक्शन झाले की आज जातात. हे विरोधातनं कोणतरी उमेदवार मिळतो का आणि त्या उमेदवाराच्या माध्यमातून आपलं काय साधतं का हे बघणारी हा हा पाच वर्षाची सुगी करण्यासाठी आले लोक आहेत.
पाच वर्ष सुगी.
त्यामुळं तो इश्यू होत नसतो आमच्या तालुक्यामध्ये.
त्यामुळे जी संघर्ष समितीचं आव्हान काय वाटत नाही.
अहो कोण संघर्ष समिती, कोणाचं आव्हान? ह्यांचं आव्हान. मी फक्त आव्हान मतदारांचं मानतो, बाकी सट्टरबुटरांचं मी आव्हान मानत नाही. मतदार हाच महत्त्वाचा घटक आहे आणि तो माझा आत्मविश्वास आहे मला की मतदार चांगलं काम करणारी माणसं, प्रामाणिक माणसं याच्या पाठीमागे राहत असतात. धन्यवाद.